आई बहिणींवरून शिव्या द्याल तर दंड भरावा लागेल. होय, अहमदनगर जिल्ह्यातील सौंदाळा गावानं आई बहिणींवरून दिल्या जाणाऱ्या शिव्या रोखण्यासाठी मोठं पाऊल उचललंय. माता भगिनींवरून शिवीगाळ केल्यास 500 रुपयांचा दंड भरावा लागेल असा ठरावच सौंदाळा ग्रामपंचायतीनं केलाय. महिलांच्या सन्मानासाठी ग्रामपंचायतीनं फक्त ठरावच केलेला नाही तर गावातील चौका चौकात बोर्ड लावून कडक कारवाईचे संकेत दिलेत.
पावलोपावली स्त्रीचा अपमान केला जातो. शिवी देताना प्रत्येक शिवी ही आईवरून, बहिणीवरून, मुलीवरून दिली जाते. अशा वेळेला शिव्या देणारा हा विचार करत नाही की ज्या प्रायव्हेट पार्टचा आपण शिवीमध्ये उल्लेख करतो ती शिवी देताना तोच प्रायव्हेट पार्ट आपल्या आईला आहे, बहिणीला आहे, मुलीला आहे. हा विचार कुठंतरी झाला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराजांचा विचार पुन्हा तरुण पिढीने घेतला पाहिजे, याच्यासाठी आम्ही हा निर्णय घेतलेला आहे.
जेव्हा आम्ही ठराव पारित केला त्यावेळेस असंच निदर्शनास आलं की सकारात्मक आणि नकारात्मक अशा दोन्ही पद्धतींचे विचारांचे व्यक्ती आमच्याकडे आले. ज्यावेळेस नकारात्मक दृष्टीने विचार करणारे जे लोक असतात, आम्ही त्यांना त्यांच्या पद्धतीने समजून सांगण्याचा प्रयत्न करतो. त्याचे फायदे तोटे किंवा ह्याचा परिणाम तुमच्या मुलांवर कसा होऊ शकतो, त्याच्यानंतर पुढची पिढी कशी होऊ शकते, या दृष्टीने आम्ही त्यांना असं खूप पद्धतीने समजून सांगितल्यानंतर किंवा एखादी प्रॅक्टिकल दाखवल्यानंतर यूट्यूबला त्या पद्धतीचे दुष्परिणाम कसे होतात, की ते कशी वाया जाते ती पिढी, त्याच्यामुळे मग त्यांना थोडंसं असं वाटतं की हां ठीक आहे की आपण ह्या पद्धतीने आपल्या मुलांवरती संस्कार घडवून पिढी वाया जाण्यापेक्षा त्याच्यामध्ये थोडा थोडा आपल्यापासून सुरुवात केली तर ती पिढी सुधरून चांगल्या पद्धतीने तिचे जीवन जगू शकते.
ग्रामपंचायतीच्या निर्णयाचं गावकऱ्यांनी स्वागत केलंय. फक्त लाडकी बहीण म्हणून चालणार नाही तर मनापासून आदर करावा अशी अपेक्षा सौंदळामधील महिलांनी व्यक्त केली आहे.
आम्हाला सर्व महिलांना देखील या विचाराची एक सन्मान दिला, आमच्या भावनांना सन्मान दिलेला आहे आणि हे एक आमच्यासाठी एक राखीचं गिफ्टच आहे असं आम्हाला सर्वांना वाटतं.
मान सन्मान द्या, शिव्या देऊन तुम्ही हे करू नका. एक अशी योजना काढा की मग तुम्ही बाकीच्या गोष्टी करून तर शिव्या जे देतात ना सगळीकडे त्यांच्याकडून कर गोळा करा. तर तशा गोष्टींनी म्हणजे तुम्हाला करही मिळेल, सगळं होईल आणि एका साईडने तुमची म्हणजे महिलांची इज्जतही वाचवली जाईल आणि त्यांना मान सन्मानही मिळून जाईल.
शिवी बंद ही झालीच पाहिजे, जेणेकरून आपण मोठ्या माणसांनी जर शिवी बंद केली तर लहान मुलांवर त्याचा चांगला परिणाम होईल.
हे थांबल्यानंतर मुलांना पण चांगलं वाटेल ना, कारण की आपली पण आईला बोलतो, बहिणीला बोलतो, हे पण कुठंतरी थांबलं पण जाईल आणि मुलं शिव्या पण नाही देणार, लहान मोठी मुलं ती पण नाही.
कोणताही राग व्यक्त करताना आई बहिणींवरून शिव्या दिल्या जातात. सौंदाळा गावाने उचललेलं पाऊल पाहता सरकारनेही ठोस भूमिका घेत कायदा करण्याची मागणी केली जाते. पण आपल्याच आई बहिणींच्या सन्मानासाठी कायदा कशाला हवा? चला, ज्यांच्या विना आपलं अस्तित्वच शून्य आहे त्या आई बहिणींचा सन्मान आपणच करूया. अहमदनगरहून रोहित वाळकेसह ब्युरो रिपोर्ट, Mumbai Tak.